वित्तीय व्यवस्थापन व लेखांकन या उजळणी प्रशिक्षणाच्या घटकांतर्गत मागील भागामध्ये आपण अर्थसंकल्प या विषयावर माहिती घेतलेली आहे. या पुढील भागामध्ये आपण अर्थसंकल्पांतर्गत किंवा नगरपरिषदेमध्ये स्वतंत्र निधी किंवा राखीव निधी हे कसे ठेवायचे आहेत आणि कुठल्या प्रकारचे निधी हे राखीव निधी आहेत याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. नगरपरिषदेअंतर्गत अर्थसंकल्प तयार करताना महाराष्ट्र नगरपरिषद लेखासंहिता 2011मधील तरतुदीनुसार काही निधी हे राखीव ठेवायचे आहेत. निधीचा विचार करता नगरपरिषदेचा सर्वसाधारण निधी व्यतिरिक्त इतरही काही निधी ठेवणं हे नियमानुसार बंधनकारक आहेत. अशा निधींचं ढोबळमानाने तीन प्रवर्गामध्ये वर्गीकरण केलं जाऊ शकतं. त्या निधी पहिला प्रवर्ग म्हणजे सांविधिक राखीव निधी, दुसरा प्रवर्ग येतो विशेष राखीव निधी आणि तिसरा प्रवर्ग नगरपरिषद निधी. या तीन प्रवर्गामध्ये सांविधिक निधी जे आहेत असे निधी महाराष्ट्र नगरपरिषद लेखासंहिता आणि औद्योगिक नगरी अधिनियम यामध्ये असणाऱ्या तरतुदीच्या अनुषंगाने जे निधी राखीव ठेवले जातात ते सांविधिक राखीव निधी असतात. महाराष्ट्र नगरपरिषद नगरपंचायत औद्योगिक नगरी अधिनियम 1965च्या कलम 91मध्ये वेतनाकरिता राखीव निधी ठेवावा अशी तरतूद आहे आणि त्याचबरोबर नगरपरिषदा निवृत्ती वेतनाकरता देखील विशेष निधी हा ठेवू शकतात. सांविधिक निधीच्या अंतर्गत आणखी महाराष्ट्र नगरपरिषद औद्योगिक नगरी अधिनियम 1965मधील कलम 91A नुसार पाणी पुरवठा व जलनिस्सारणाकरता राखीव निधी ठेवण्याची तरतूद आहे. अशा रीतीने सांविधिक निधीच्या अंतर्गत राखीव वेतन निधी आणि राखीव पाणी पुरवठा निधी हे प्रत्येक नगरपरिषदेने ठेवावयाचा आहे. दुसरा भाग म्हणजे विशेष राखीव निधी. नगरपरिषदेच्या कायदेशीर तरतुदींच्या व्यतिरिक्त इतर विभागांचे जे काही शासन निर्णय आहेत किंवा इतर विभागांकडील अधिनियम आहेत त्या कायदेशीर तरतुदीनुसार नगरपरिषदांना जे निधी ठेवायचे आहेत त्या निधींची गणना या विशेष राखीव निधीच्या अंतर्गत होते. विशेष राखीव निधी अंतर्गत दिव्यांग कल्याण निधी, मागासवर्गीय कल्याणकारी निधी, महिला बालकल्याण निधी, क्रीडा निधी, वृक्ष संवर्धन निधी आणि आग सुरक्षा निधी इत्यादी निधींचा समावेश हा विशेष राखीव निधींमध्ये होतो. आणि नगरपरिषदेमध्ये नगरपरिषदेच्या कायद्यानुसार किंवा लेखासंहितेनुसार घसारा निधी आणि त्याचबरोबर कर्ज निवारण निधी हा स्वतंत्ररित्या प्रत्येक नगरपरिषदेने ठेवावयाचा आहे. एकंदरीत 10 ते 11 प्रकारचे स्वतंत्र निधी किंवा राखीव निधी हे नगरपरिषदेच्या स्तरावर ठेवलं जाणं हे बंधनकारक आहे. त्यापैकी सांविधिक राखीव निधी जो आहे तो वेतन निधी. वेतन निधी हा कसा ठेवावा याबाबत अधिनियम 1965च्या 91 कलमामध्ये तरतूद केलेली आहे. असा राखीव वेतन निधी ठेवताना कमीत कमी एका महिन्याच्या वेतनावर खर्च होईल इतकी रक्कम हा वेतन राखीव निधी म्हणून ठेवण्याबाबत तरतूद आहे. असा वेतन राखीव निधी ठेवताना माहे डिसेंबर अखेरपर्यंत या राखीव निधीमध्ये प्रत्येक नगर परिषदेने रकमा वर्ग करणं हे नियमानुसार बंधनकारक आहे. खर्च करताना अशा राखीव निधीमधून इतर कुठल्याही प्रयोजनासाठी खर्च करण्याबाबत नियमात तरतूद नाही. ज्या प्रयोजनाकरता निधी हा राखीव ठेवलेला आहे त्याच उद्देशावर आणि त्याच प्रयोजनावर खर्च करणे हे प्रत्येक नगर परिषदांना बंधनकारक आहे. वेतन राखीव निधीमधून खर्च करताना माननीय जिल्हाधिकारी यांच्या विशेष आदेशानुसार सदर निधीमधून खर्च केला जातो आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार खर्च करतेवेळी इतर कुठल्याही स्वरूपाचे खर्च हे नगरपरिषद स्तरावर केले जात नाही. निधीमधून खर्च झाल्यानंतर अशा राखीव निधीची प्रतिपूर्ती करण्याकरता 6 महिन्याच्या कालावधीमध्ये दरमहा हप्ता निश्चित करून अशा राखीव निधीमध्ये या निधीची प्रतिपूर्ती करणं हे कायद्यानुसार बंधनकारक आहे. आणि अशा 6 महिन्याच्या कालावधीत वेतन व भत्त्याव्यतिरिक्त इतर कुठल्याही कारणाकरता नगरपरिषदेकडून खर्च हा केला जात नाही. पाणी पुरवठा राखीव निधीबाबत अधिनियम 1965च्या नियम अ अंतर्गत तरतूद करण्यात आलेली आहे आणि अशा तरतुदीच्या अनुषंगाने नगरपरिषदा पाणी पुरवठा आणि जलनिस्सारणाकरता स्वतंत्र निधी ठेवण्याची कार्यवाही पार पाडतात. विशेष राखीव निधीच्या अंतर्गत पहिला जो निधी येतो तो दिव्यांग कल्याण निधी. दिव्यांग व्यक्तीच्या कल्याणाकरिता अपंग व्यक्तींसाठी समान संधी, संरक्षण आणि समान सहभाग कायदा 1965 या केंद्र शासनाच्या कायद्यानुसार प्रत्येक नगरपरिषदांना, स्थानिक स्वराज्य संस्थांना दिव्यांग कल्याण निधी हा ठेवणे बंधनकारक आहे. सदर कायदा हा 1/1/96पासून याची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्यामध्ये लागू करण्यात आलेला आहे आणि सदर कायद्यातील कलम 40नुसार प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांनी त्यांच्या महसुली उत्पन्नामधून 5% निधी हा दिव्यांग कल्याण निधीच्या अंतर्गत राखीव ठेवायचा आहे. राखीव ठेवण्याच्या निधीची परिगणना करताना नगर परिषदेकडील महसुली उत्पन्न यामधून बांधील स्वरूपाचा खर्च वजा जाऊन जी काही उत्पन्न रक्कम शिल्लक राहते अशा उत्पन्नाच्या 5% निधी हा दिव्यांग कल्याण निधी म्हणून राखीव ठेवला जातो. मागासवर्गीय कल्याणकारी योजना निधी समाजातील दुर्बल घटक, अनुसूचित जाती जमाती, भटक्या विमुक्त जमाती यांच्या कल्याणाकरता सदर निधीची स्थापना ही केलेली आहे आणि सदर निधीकरता नगर विकास विभागाकडील दिनांक 3/7/1982च्या परिपत्रकानुसार शासन सूचना ह्या निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. मागासवर्ग कल्याणकारी योजनांमध्ये निधी ठेवण्याकरता दिव्यांग कल्याण निधीप्रमाणेच सूत्र आहे. नगर परिषदेचे एकूण महसुली उत्पन्नातून बांधील स्वरूपाचा खर्च वजा जाता उर्वरित रकमेवर 5% निधी हा मागासवर्गीय कल्याणकारी योजना निधी म्हणून राखीव ठेवण्याबाबत कार्यवाही करावयाची आहे. महिला बालकल्याण निधीच्या संबंधात नगर विकास विभागाने दिनांक 18/11/2020 आणि 29/3/2020 रोजी शासन परिपत्रक निर्गमित केलेले आहे आणि सदर शासन परिपत्रक स्थित सूचनाच्या अनुषंगाने महिला आणि बालकांच्या कल्याणकारी योजनांवर सदरचा निधी खर्च करण्याबाबत शासनाने सूचना निर्गमित केलेल्या आहेत. सदरचा महिला बालकल्याण निधी हा वरीलप्रमाणेच नगर परिषदेचे एकूण महसुली उत्पन्न यामधून बांधील स्वरूपाचा खर्च वजा जाता शिल्लक राहणाऱ्या रकमेच्या 5% निधी हा महिला बालकल्याण निधी म्हणून राखीव निधी प्रत्येक नगर परिषदेने ठेवावयाचा आहे. क्रीडा निधीच्या बाबतीमध्ये नगर परिषदांच्या अंतर्गत खेळ भावना वाढीस लागावी, खेळ व संघ यांना दत्तक घेणे या उद्देशाकरता नगर विकास विभागाचे 19/3/1998च्या परिपत्रकानुसार प्रत्येक नगर परिषदेअंतर्गत क्रीडा निधी हा राखीव निधी म्हणून ठेवला जातो.
या निधीच्या अंतर्गत वार्षिक महसुली उत्पन्न यामधून बांधील स्वरूपाचा खर्च वजा जाता उर्वरित रकमेवर 5% रक्कम इतकी रक्कम ही क्रीडा निधी म्हणून राखीव ठेवण्याबाबत शासन परिपत्रकान्वये सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. वृक्ष संवर्धन निधी हा एक विशेष राखीव निधी आहे. वृक्ष संवर्धन निधीच्या अंतर्गत महाराष्ट्र नागरिक क्षेत्र झाडांचे संरक्षण व जतन अधिनियम 1975मधील तरतुदीनुसार या अधिनियमातील कलम 15च्या अनुषंगाने प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांनी वृक्ष संवर्धनाच्या उद्देशाने वृक्ष संवर्धन निधी याची तरतूद अर्थसंकल्पामध्ये करणे हे बंधनकारक केलेले आहे. वृक्ष संवर्धन निधीमध्ये कॉन्ट्रीब्युशन जमा करताना वृक्षच्या बाबतीमध्ये म्हणजे वृक्षतोड असेल किंवा वृक्षतोडीद्वारे जे काही नगरपालिकांना उत्पन्न मिळालेलं आहे असे उत्पन्न हा वृक्ष संवर्धन निधीचा भाग ठरतो आणि वृक्ष संवर्धन व जतन करण्याच्या उद्देशांवर या निधीमधून खर्च केला जातो. त्यापुढील विशेष राखीव निधी जो आहे तो आहे आग सुरक्षा निधी. महाराष्ट्र सुरक्षा प्रतिबंधक व जीव संरक्षण अधिनियम 2006च्या अनुषंगाने प्रत्येक नगर परिषदामध्ये आग सुरक्षा निधीची स्थापना केली जाते. सदर अधिनियमातील कलम 25नुसार नागरिक बांधकामासाठी जे काही ना हरकत प्रमाणपत्र घेतात त्या ना हरकत प्रमाणपत्राची फी आणि अग्निकराद्वारे जे काही उत्पन्न नगर परिषदेला प्राप्त होतं हे उत्पन्न हा या अग्निसुरक्षा निधीचा भाग होतो आणि सदर राखीव निधीमधून खर्च करताना अग्निसुरक्षा कार्यवाहीसाठी ज्या काही आवश्यक कार्यवाही करायची आहे अशा कार्यवाहीवर सदर निधीमधून खर्च केला जातो. नगर परिषद लेखासंहिता 2011मधील तरतुदीनुसार नियम 198मध्ये घसारा निधी ठेवण्याबाबत तरतूद करण्यात आलेली आहे आणि सदर लेखासंहितेमधील परिशिष्ट 2मध्ये घसारा निधी हा कशा पद्धतीने ठेवायचा, घसारा निधीचे प्रत्येक मालमत्तेच्या अनुषंगाने घसारा निधीचे प्रतिशत प्रमाण प्रतिवर्षी किती राहील याबाबतच्या तरतुदी परिशिष्ट 2मध्ये देण्यात आलेल्या आहे आणि घसारा निधीची परिगणना करण्याची पद्धती देखील परिशिष्टानुसार नमूद करण्यात आलेली आहे. तर सदर लेखासंहितेस्थित तरतुदीनुसार त्यामधील दर विचारात घेऊन आणि कर निश्चित करण्याची पद्धती विचारात घेऊन प्रत्येक नगर परिषदेने त्यांच्या स्तरावर घसारा निधी हा ठेवणं बंधनकारक आहे.
त्याचबरोबर लेखासंहितेतील तरतुदीनुसार आणखी एक राखीव निधी जो ठेवावा लागतो तो आहे कर्ज निवारण निधी. कर्ज निवारण निधीच्या बाबतीमध्ये कर्ज मान्य केलेल्या कालावधीमध्ये कर्ज चुकते करण्यास जेवढ्या रकमेची आवश्यकता असते तेवढी रक्कम ही कर्ज निवारण निधी म्हणून ठेवणे हे प्रत्येक नगर परिषदेला बंधनकारक आहे. आणि सदर कर्ज निवारण निधीमधून नगर परिषदेने घेतलेली कर्जे आणि त्या कर्जामुळे निर्माण झालेले जे दायित्व आहे त्याची परतफेड जर होऊ शकली नाही तर अशा कर्ज निवारण निधीमधून त्या परतफेडीची तजवीज ही केलेली असते. अशा पद्धतीने महाराष्ट्र नगर परिषद लेखन संहिता 2011च्या अनुषंगाने नियम क्रमांक 19नुसार स्वतंत्र किंवा राखीव निधी ठेवण्याबाबत तरतुदी करण्यात आलेल्या आहेत आणि सदर तरतुदीच्या अनुषंगाने राखीव निधी ठेवणं हे प्रत्येक नगर परिषदेचं कर्तव्य आहे. एकंदरीतच आपण बघितलं की सांविधिक राखीव निधी असेल किंवा विशेष राखीव निधी असेल, हे निधी ठेवताना त्याच्यामध्ये रकमा कशा पद्धतीने जमा करायच्या आहेत, किती प्रतिशत जमा करायच्या आहेत याचं जर एक सूत्र बघितलं तर त्यात बांधील स्वरूपाचा खर्च या बाबीचा उल्लेख आलेला आपल्याला दिसून येतो. तर बांधील स्वरूपाचा खर्च हा नेमका कशाला म्हणायचं हा एक संभ्रम आहे. त्यामुळे बांधील स्वरूपाचा खर्च हा कुठला खर्च हा बांधील स्वरूपाचा खर्च समजला जावा याबाबत जे काही रेफरन्सेस उपलब्ध आहेत तर त्यामध्ये नगर विकास विभागाने 3 जुलै 1982ला जे परिपत्रक निर्गमित केलेलं आहे दिव्यांग कल्याण निधी ठेवण्याच्या अनुषंगाने, त्यामध्ये कुठला बांधील स्वरूपाचा खर्च असेल त्या बाबींचा उहापोह 3 जुलै 1982च्या परिपत्रकामध्ये करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर 4 मे 2006चा जो नगर विकास विभागाचा शासन निर्णय आहे सदर शासन निर्णयामध्ये देखील बांधील खर्चाच्या बाबी ह्या नमूद करण्यात आलेल्या आहेत. एकंदरीतच सदर राखीव निधी ठेवताना किंवा राखीव निधीची तरतूद करताना बांधील स्वरूपाचा खर्च जो आहे तो कुठला बांधील स्वरूपाचा खर्च आहे हे जर विचारात घेतलं तर एकंदरीतच कार्यालय व्यवस्थापनाकरता जो खर्च येतो तो बांधील स्वरूपाचा खर्च म्हणून गणला जातो. आणि हा जो कार्यालयीन व्यवस्थापनाकरताचा आवर्ती स्वरूपाचा खर्च आहे त्याच्या बाबी कुठल्या आहेत तर आवर्ती वारंवार ज्या आपल्याला खर्च करावा लागतो, नगर परिषदांना खर्च करावा लागतो, अशा आस्थापनाविषयक बाबी म्हणजे वेतनावरील खर्च, निवृत्ती वेतनावरील खर्च, मानधनाचा खर्च, त्याचबरोबर कार्यालयीन कामकाजाकरता आवश्यक असणारी स्टेशनरी, ऑफिस एक्सपेन्सेस, त्यामध्ये इंधन खर्च असेल, वीज खर्च असेल, पाणी खर्च असेल, देखभाल दुरुस्तीचा खर्च असेल आणि कर्ज चुकते करण्यासाठीचे हप्ते.
हा जो आवर्ती स्वरूपाचा खर्च आहे तोच बांधील स्वरूपाचा खर्च म्हणून गणला जातो आणि उपरोक्त संविधिक आणि विशेष राखीव निधीची तरतूद करताना जी प्रतिशत तरतूद करावायची आहे त्याकरता बांधील स्वरूपाच्या करिता खालील बाबी ह्या विचारात घ्यावायच्या आहेत आणि त्या अनुषंगाने प्रत्येक नगरपरिषदेने त्यांच्या अर्थसंकल्पामध्ये राखीव निधीची तरतूद करणं हे गरजेचं आहे. धन्यवाद.